सन्मानानं विमानानं बोलवावं लागलं. आणि ह्या अण्णाभाऊ साठेंची आपण अवलाद आहोत. या अण्णाभाऊ साठेंचं रक्त, या अण्णाभाऊ साठेंचा विचार तुमच्या आमच्या सगळ्यांच्या नसामध्ये आहे, या सगळ्यांच्या मनगटामध्ये, मेंदूमध्ये. आणि म्हणून आपल्याला लढण्याचं बळ देणाऱ्या महान साहित्यिकाचे वारसदार म्हणून आपली भूमिका ही अत्यंत स्पष्ट आणि प्रामाणिक असली पाहिजे. आज ज्या पद्धतीचा व्यवहार या महाराष्ट्राच्या आणि भारताच्या भूमीमध्ये चाललेला आहे, त्यामध्ये अण्णाभाऊ साठेंना किती स्वीकारलं जातं आणि किती नाकारलं जातं हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल. म्हणून बांधवानो, की अण्णाभाऊंना वाचत असताना, अण्णाभाऊंच्या या सगळ्या प्रवासाचं निरीक्षण आणि चिंतन करत असताना तुम्हा आम्हाला सगळ्यांना शहाणं व्हावं लागेल. म्हणजे शहाणपणा म्हणजे तुम्हाला वाटेल की आम्ही काही वेडी माणसं आहेत का? मी ते शहाणपणा म्हणत नाही. तर तुमच्या सगळ्यांच्या मनगटामध्ये बळ देण्यासाठी ज्या अण्णाभाऊंनी जी मेहनत घेतली, धडपडले, अख्ख्या आयुष्यामध्ये कधीही त्यांना सुख म्हणून लाभलं नाहीये. अख्ख्या आयुष्यामध्ये त्यांनी कधीही इथली जी काही सत्ता संपत्ती असते, जे ऐशोआरामाचं जीवन असतं, ते कधीही अण्णाभाऊला मिळालं नाही. जन्म त्यांचा खडतर प्रवासामध्ये झाला आणि मृत्यूसुद्धा तितकाच भयंकर झाला. ही अण्णाभाऊंची 49 वर्ष, ही अण्णाभाऊंची 49 वर्ष तुम्हा आम्हा सगळ्यांच्या हृदयात असली पाहिजे. आणि ती 49 वर्ष अण्णाभाऊला झगडावी का लागली? का अण्णाभाऊंना घरगड्याचं काम करावं लागलं? का अण्णाभाऊंना डोंगरातले दरीतले दगड फोडावे लागले? का अण्णाभाऊंना कुणाच्या तरी घरी धुणं भांड्याचं काम करावं लागलं? का अण्णाभाऊंना कुणाच्या तरी घरामध्ये साफसफाई करावी लागली? कारण अण्णाभाऊंचं आयुष्य आणि अण्णाभाऊंचे संस्कार हे प्रामाणिक होते आणि म्हणून अण्णाभाऊंनी तुमच्या आमच्या सगळ्यांच्यासाठी ही स्वतःची 49 वर्षाचं आयुष्य असं घालवलेलं आहे, ज्यामध्ये अण्णाभाऊंना या महाराष्ट्राच्या भूमीतल्या तत्कालीन पहिल्या मुख्यमंत्री महोदयांनी बोलवलं होतं, यशवंतराव चव्हाण साहेबांनी अण्णाभाऊला बोलवलं होतं आणि अण्णाभाऊंना अतिशय सन्मानानं बोलवलं होतं. पण अण्णाभाऊ म्हणले की मला यशवंतराव चव्हाण माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे काहीच काम नाही, मुख्यमंत्र्यांचं जर माझ्याकडे काम असेल तर माझ्या झोपडीमध्ये या. आता तुम्ही लक्षात घ्या बांधवांनो, हे तुम्ही सगळीकडे ऐकलेलं आहे, पण मी हे नव्यानं का सांगतोय? कारण हे ऐकून सोडून देण्यासारखं नाही.
म्हणजे आपली गफलत कुठं झालेली आहे, आपण नेमके कुठं चुकतोय हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं पाहिजे. आणि नांदेड जिल्हा हा अत्यंत चळवळीतला आक्रमक आणि प्रामाणिक जिल्हा म्हणून मी या जिल्ह्याकडे पाहतोय. या जिल्ह्यामध्ये येत असताना अण्णाभाऊ साठेंचा विचार, अण्णाभाऊ साठेंचा तो क्रांतिकारी विचार जिवंत ठेवण्याचं काम नांदेड जिल्ह्यातले सगळेच समाज बांधव करत असतात. आणि या जिल्ह्याचा आदर्श महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये येताना मी पाहिलेला आहे. आणि म्हणून तुमच्याकडून ह्या अपेक्षा आहेत की आजचा काळ हा बदललेला आहे, आजचा काळ हा आधुनिक आहे, तंत्रज्ञानाचा काळ आहे. आज तुम्हा आम्हाला सगळ्यांना सगळ्या सुविधा भेटतात, पण त्या काळातली अण्णाभाऊंची पत्रकारिता, त्या काळातलं अण्णाभाऊंचं लोकशाहीर म्हणून महाराष्ट्रभर फिरणं, त्या काळातलं अण्णाभाऊंचं साहित्यिक म्हणून ते जे लिखाणाच्या अनुषंगानं त्यांचं जे आयुष्य होतं, हे सगळं आणि आजचा दिवस यामधला फरक आपण सगळ्यांनी लक्षात घेतला पाहिजे. आणि त्या काळामध्ये जर अण्णाभाऊ साठेंना इतके वाईट दिवस होते, पण अण्णाभाऊ कधीही कुठेही झुकले नाही आणि कुणापुढेही अण्णाभाऊंनी आपलं नतमस्तक म्हणजे अण्णाभाऊ मस्तक कुणापुढेही त्यांनी ठेवलं नाही, कधीही अण्णाभाऊंनी स्वतःला विकलं नाही. ज्या ज्या गोष्टी केल्या त्या त्या प्रत्येक गोष्टीमध्ये अण्णाभाऊंच्या जीवनात फक्त एकच गोष्ट पाहायला मिळते, तो म्हणजे प्रामाणिकपणा. आणि म्हणून मी जो मगाशी प्रवास जो सांगितला अण्णाभाऊंचा, तो प्रवास तुम्ही सगळ्यांनी एकदा वाचला पाहिजे आणि तो तुमच्या सगळ्यांच्या हृदयामध्ये साठवून ठेवला पाहिजे. त्या प्रवासामध्ये अण्णाभाऊंना अशी माणसं भेटली की ती माणसं आपल्या सगळ्यांच्या समोर आज कधीही आली नसती. अण्णाभाऊंना सुलतान त्या ठिकाणी भेटला, अण्णाभाऊंना त्या ठिकाणी भोमक्या नावाचा माणूस त्यांच्या प्रवासामध्ये भेटला. भिकाऱ्यावर साहित्य लिहिणारे अण्णाभाऊ आहे. म्हणजे भिकाऱ्याबद्दल कोण लिहितं? तुम्ही जगामध्ये कोणाला पाहिले का ज्यांनी भिकाऱ्याबद्दल लिहिले? पण अण्णाभाऊंनी लिहिले, कारण अण्णाभाऊला लिहिण्याचा अर्थ कळाला होता. माणसानं लिहावं का, तर तो लिहिणं कुणाचा तरी इतिहास असला पाहिजे, ते लिहिणं हे खरं असलं पाहिजे, ते काल्पनिक अजिबात नसलं पाहिजे. हे अण्णाभाऊंचं एकूण महत्त्वाचा त्यांचा तो आतला विचार होता. हे अण्णाभाऊंच्या आईचे वालुमाईंचे आणि अण्णाभाऊंच्या वडिलांचे हे संस्कार त्यांच्यावर होते. आणि म्हणून उद्याच्या काळामध्ये आपली मुलं हे आपल्यापेक्षा जास्त फॉरवर्ड होणार आहेत, तर त्यांनाही सुद्धा अण्णाभाऊ हेच अण्णाभाऊ माहीत झाले पाहिजे. कोणते अण्णाभाऊ? तर जे खरे अण्णाभाऊ, ज्या अण्णाभाऊंनी ते जे आयुष्य भोगले तेच अण्णाभाऊ सांगण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी अण्णाभाऊंना वाचावं. हे खरं अभिवादन अण्णाभाऊ साठेंना आजच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं असेल. अण्णाभाऊ भले शरीरानं आपल्यापासून दुरावले असतील, अण्णाभाऊंचं फक्त हे शरीर आपल्यासोबत नाहीये, पण अण्णाभाऊ आज सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आहे. प्रत्येकाच्या तोंडात जय अण्णाभाऊ आहे. प्रत्येक जण अण्णाभाऊचा विचार घेऊन पुढे चालतोय. मीच अण्णाभाऊंचं लाखो वेळा नाव घेत असेल, दिवसात हजार वेळा नाव घेत असेल, असा महाराष्ट्रातला, या राज्यातला प्रत्येक माणूस अण्णाभाऊला रोज वंदन करतोय. हे अण्णाभाऊंचं जिवंत असणं आपल्या सगळ्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आधुनिक युगामध्ये आपण अण्णाभाऊंचं आधुनिकीकरण करणं सुद्धा चुकीचं आहे. काही बावळट लोक.